नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत आठ ऑक्टोबरचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्राचा जर विचार केला तर बंगालच्या उपसागरामध्ये मा पाठीमागच्या आठवड्यामध्ये एक सा एक कमी दाबक क्षेत्र तयार झालं होतं. तोही समुद्र सध्या ॲक्टिव्ह आहे. मात्र अरबी समुद्र समुद्र हा तर थोडासा जास्त ॲक्टिव्ह झालेला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी म्हणजे अरबी समुद्रामध्ये द लक् जे लक्षद्वीप आहे या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आहे. येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये या कमी दाबाचं क्षेत्र होईल तयार. त्याच्यानंतर त्याचं वादळामध्ये रूपांतर होईल. हलक्या स्वरूपाचं वादळ तयार आहे, जास्त जोरदार किंवा मोठ्या स्वरूपाचं वादळ या ठिकाणी नसणार आहे. मात्र ज्याला वादळ तयार होईल त्याचा जे फोरकास्ट असेल तो म्हणजे मस्कट ओमान या भागामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला हे जे प्रोसेसिंग असेल म्हणजे वादळ तयार प्रोसेस असेल त्यावेळेला राज्यातील गोवा, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पेण, याचबरोबर Mumbai शहर असेल, उपनगर असेल, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, सोल, याचबरोबर पुणे हा जो भाग असेल या भागामध्ये आपल्याला विजेच्या कडकडसहित काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. परतीचा मान्सूनचा प्रवासाचा बद्दल विचार केला पर मान्सूनचा परतीचा प्रवास हे अजून राज्याच्या अजूनही उत्तरेलाच आहे, म्हणजे नंदुरबार या ठिकाणी जात आहे. तसेच गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशचा बहुतांश भाग आणि उत्तर प्रदेशचा संपूर्ण पश्चिमेकडील भाग आणि उत्तरेकडील भाग हा मान्सूनची तिथून माघार झालेली आपल्याला पाहायला मिळालेला आहे. येणाऱ्या चोवीस तासाचा जर राज्याचा पावसाचा विचार जर केला, येणाऱ्या चोवीस तासात घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये आपला मेघगर्जनेसह काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास राज्याचा पावसाचा विचार केला, सर्वप्रथम पश्चिम Maharashtra कडून जर पाहिलं तर अहमदनगरचा दक्षिण भाग असेल, नगर, पारनेर, पाथर्डी, श्रीगोंदा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पुण्याचा जर विचार केला, पुण्याचा जवळपास संपूर्ण जिल्हा जुन्नर, आंबेगाव, खेड, लोणावळा, खंडाळा, मावळ, मुळशी, पुणे शहर असेल, याचबरोबर पुरंदर, बारामती, दौंड व शिरूरचा काय भाग असेल या भागामध्ये ही ढगाळ वातावरण राहणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सो साताऱ्याचा जर विचार केला तर साताऱ्यामधील खटाव, मान आणि फलटण व कोरेगाव या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर पाटण, सातारा, कराड, जावळी आणि महाबळेश्वर व वाई या भागामध्येही जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये विजेच्या कडकडाट हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार जर केला, सांगली जिल्हा शिराळा तालुक्याचा जो पश्चिम भाग असेल, घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर वाळवा, इस्ला इस्लामपूर तसेच मिरज, कवठेमहांकाळ, जत, याचबरोबर तासगाव आणि आटपाडी या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. सोलापूरचा विचार जर केला तर सोलापूरचा सांगोला, मंगळवेढाचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा किंवा फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. याचबरोबर उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, माळशिरस, माढा, करमाळा, बार्शी हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूरचा जर विचार केला, संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल, आजरा, चंदगड, भुदरगड, राधानगरी, बावडा, शाहूवाडी या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा म्हणजे विजय कडकड असेल त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचा विचार जर केला त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. कोकणाचा जर विचार केला तर कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बरोबर रायगडचा जर विचार केला तर रायगडचा सु सुधागड तसेच रोहा तसेच ताला, म्हाळसा आणि महाड व माणगाव याचबरोबर श्रीवर्धन या भागाचाही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पनवेल असेल, कर्जत, ठाणे श ठाणे संपूर्ण जिल्हा, पालघर आणि Mumbai संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. पण Marathwada चा जर विचार केला तर Marathwada तील क्षेत्र संभाजीनगरचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे पैठण, याचबरोबर औरंगाबादचा दक्षिण भाग या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र जास्त जोरदार त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. उत्तरेकडील जे संपूर्ण तालुके असतील या भागामध्ये मात्र फक्त ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. जालनाचा विचार केला तर अंबड आणि परतूर या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. उत्तरेकडील संपूर्ण भागामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर परभणी, हिंगोली संपूर्ण जिल्हा या भागामध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बीडचा जर विचार केला शिरूर आणि आष्टी हा उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर पाटोद्याचा काय भाग असेल या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अंबेजोगाई, पारली तसेच माजलगाव आणि गोरा या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतो. उस्मान धाराशिवचा विचार जर केला तर लोहारा, उमरगा हा जो दक्षिण भाग असेल व पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. एक ते दोन ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेडचा जो दक्षिण भाग असेल आणि उत्तरेकडील जो हा किनवट याचबरोबर भोकर, उमरी हा भाग असेल या भागामध्येही लाईटनिंग थंडर thunderstorm हो होईल. त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण vidharbha चा जर विचार केला तर vidharbha तील गडचिरोली संपूर्ण जिल्हा, चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, भंडारा, गोंदिया, Nagpur आणि वर्धाचा काय भाग असेल या भागामध्ये जर विचार केला या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. लाईटनिंग thunderstorm एक ते दोन ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. चंद्रपूरचं जर पाहिलं तर राजुरा, जावळी, गवा, गोडपिंपरी, पुरंबा या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, चिमूर असेल, भिवापूर हा जो पट्टा असेल या भागात जोरदार स्वरूपाचा, अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे व एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर यवतमाळचा दिग्रस, पुसद आणि अरिणी या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी लाईटन पाहायला मिळू शकतो. याचबरोबर यवतमाळ, कळंब, नेर आणि द्वारका व बाबुळ बाबुळगाव असं या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धा संपूर्ण जिल्हा, Nagpur चा जो पश्चिम भाग असेल आणि अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या संपूर्ण विभागामध्ये ड्राय वेदर राहण्याची शक्यता. मात्र जर स्थानिक ढग निर्माण होत झाले तर मात्र कदाचित एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण खानदेशचा विचार केला तर खानदेशातील संपूर्ण खानदेश असेल म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या चारही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही. त्या ठिकाणी ड्राय वेदर राहणार आहे. गरमीचा त्रास त्रास त्याही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.